रणरागिण तू अशी वाघीण तू, तुझ्या धैर्याने नटलाय धनगरवाडा. रणरागिण तू अशी वाघीण तू, सुखी राहू दे धनगरवाडा.
हा, काम होईन सांगितलं ना, होईल. आमच्या शब्दाला मान आहे की नाही काय? ठीक आहे, ठेव फोन.
भाऊ, आत येऊ का?
हा ये रे काशीनाथ.
काय एवढ्या गडबडीनं बोलवलं?
अरे पाया वाचलास
अहो, जागाच माझी पायापाशी आहे तुमच्या.
नाही, पायापाशी नाही, डोक्या बस आता.
काय भाऊ बोलताय? बरं, काय एवढ्या गडबडीनं बोलवलं?
बरं, ऊसतोडीच्या टोया आल्यात, त्यांच्या जाऊन आलास का तू?
अहो भाऊ, तिथंच होतो मी आणि त्यांना बजावून सांगितलं, वरवरचा ऊस हाणायचा नाही, बुडातनं ऊस हाणायचा म्हणलं. हा, भाऊला तसलं खपत नाही म्हणलं. आणि हे बी सांगितलं त्यांना, सगळ्यात आधी कारखान्यात ऊस भाऊचाच गेला पाहिजे. हा,
हे बरं केलंस. त्यांची व्यवस्था केली सगळी?
सगळी व्यवस्था केली. मग चेला कोणाचा आहे भाऊ? तुम्हाला काय बी कमी पडलं, निम्या रात्रीचा फोन करायचा, भाऊ हजरच.
म्हणजे आमची झोप मोडायचं ठरवलंयस तू.
काय भाऊ म्हणायचं असतं नुसतं हो, म्हणजे त्यातला हुरूप येतो ऊस तोडायला. <laughs> हा
चांगला बरोबर. हे बघ, ह्या जुन्या खबरा देत नको राहू, काहीतरी नवीन सांग. अजून वाड्यावर काय चाललं?
भाऊ, धनगरवाड्यावर टाचणी जरी पडली ना तर पहिला आवाज या काशीनाथला येत असतो, माहिती आहे ना
अरे काशीनाथ, म्हणून तू तुला पाहायलाय.
भाऊ?
अरे सांभाळायलाय रे बाबड्या.
असं म्हणा की सांभाळलाय, <laughs> कसं गोड वाटतं असं सांभाळलाय म्हणल्यावर. <laughs> एक गोष्ट सांगायची राहिली, काय कळलं का तुम्हाला?
काय रे?
फौजी आलाय गावात.
अरे मग येऊ दे की, पंधरा दिवसाचा पाहुणा तो, महिना पंधरा दिवसात सुट्टी करन आणि जाईन आपलं परत सीमेवर. आपलं काय वाकडं करायचंय?
तसं नका म्हणू भाऊ, एवढं इजी घेऊ नका फौजीला. मला सांगा, अख्ख्या धनगरवाड्यात हुशार बिन तेच आहे. हा, आता आलंय म्हणल्यावर काय तर कांड करणार ती वाड्यावर.
मजीर.
म्हणजे रे आता ह्या बघा भाऊ, हातातोंडावर इलेक्शन आलंय, आलंय का नाही?
हा.
आणि त्यात ती सोना उभा राहणार आहे, काय तर फुस लावणार तिला ती.
म्हणजे आमची सोना.
तुमची तर तुमची.
बरं जा आणि त्या फौजीला पटकन फार्म हाऊसवर घेऊन ये.
हा, शून्य मिनिटात जातो, शून्य मिनिटात तुमच्यापाशी हजर करतो. हा, आणि या बघा, येळत जर त्याला इंजेक्शन मारले तर हो का चूक करायचा नाही फौजी. हा हा,
काशीनाथ, आता राजकारण कसं करायचं ते तुम्ही आम्हाला शिकवणार का? जा.
आशीर्वाद द्या.
अरे राहू दे, राहू दे. चल.
काय फौजी कधी आलाय?
आलो त्या दिवशीच.
बरं आहे ना सगळं?
हो हो,
किती दिवस सुट्टीवर आहे?
आहे आता आठ पंधरा दिवस.
बरं.
तुम्ही बरे आहेत ना?
हो, आम्ही सगळे ठीक आहे.
बरं बरं.
जय हिंद फौजी.
जय हिंद, जय हिंद. आज काशीनाथाचं दर्शन आम्हाला कसं काय?
काय बी म्हणा फौजी, पहिल्यापेक्षा एकदम टकाटक तब्येत केली बर का.
हो, फौजी माणसाला तेवढं ठेवावं लागतंय.
पण बर का फौजी, आम्हाला सार्थ अभिमान आहे की आमच्या गावचं रत्न आज सीमेवर लढतंय.
तुमच्यासारख्या थोरा मोठ्यांचे आशीर्वाद.
बर, हिथं कुठं चहा पियत बसलाय?
घ्या की तुम्ही पण चहा.
राहू द्या, अहो लय मोठ्या माणसाचं आमंत्रण आहे तुम्हाला चहाचं.
कुठं?
आपले रंगाभाऊ त्यांनी दोसरा काढलाय तुमचा. येळातनं बायकोचा दोसरा काढत नाही एवढा तुमचा दोसरा काढलाय त्यांनी.
रंगाभाऊनी मला कसं काय बोलवले?
आता मला काय माहित कशाला बोलवलंय. हा, आपण मला म्हणले या बघ काश्या, हाय असं ताबडतोब जायचं आणि जिथं फौजी असतील तिथनं त्यांना आपल्या फार्म हाऊसला घेऊन यायचं. हा,
बरं चला, चहा घेऊन जाऊया की मग तिकडे.
नको नको, अहो तिथं गरगरीत दुधाचा चहा शिजतोय, तिथं खाणार दोन कप.
बरं बरं चालेल.
चला मग. हा हा ताई, फौजीच्या चहाचं पैसे घ्यायचं नाही, रंगाभाऊच्या नावावर टाका.
हो
हा हा, रंगाभाऊचं वजन.
हो हो.
चल चल.
नमस्कार भाऊ.
राम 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 फौजी, कसं काय?
मजेत एकदम.
कसं काशीनाथ, चहा पाण्याचं बघा.
काय म्हणता मग?
काय हलावा फौजी सीमेवरची.
सीमेवर काय चालायचं हो? जीव मुठीत घेऊनच नोकरी करावी लागते.
हे तर खरं आहे, सीमेवरती जीव मुठीतच घेऊन फौजीला राहावं लागतं, पण त्यासाठी पण वाघाचं कायच लागतं बरं का. तुम्ही गेल्यानंतर आपल्या गावातली पोरं फार थांडच झाल्यात.
हे बाकी खरं आहे, पण आपल्या गावातनं माझ्यानंतर काय फौजी व्हायचं कोण मनावर घेईना.
अहो हे करण्यासाठी मनातनं जिद्द लागते. या काशीनाथ. हो.
हे घ्या.
मग अशी चहा घेत होतोच, काशीनाथ दादा म्हटले रंगाभाऊंनी बोलवलंय.
नाही, आम्हाला समजलं की तुम्ही गावात आलात, मग आम्ही कसं तुम्हाला बोलवणार नाही. आमचा पाहुणचार पण घ्या.
अहो असंच होतंय, सुट्टीवर आलं की ह्याच्या घरचा पाहुणचार घे, त्याच्या घरचा पाहुणचार घे, यातच सुट्टी निघून जाते.
आणि कसं आहे फौजी, आमच्या भाऊंचं एक तत्व आहे, सीमेवर लढणाऱ्या जवानांचं कौतुक ते नेहमी करत असते तो.
वाड्यावरती जाऊन आलात?
हो, वाड्यावर गेलो होतो, बिरू भेटला होता.
हां.
आपल्या सोनावहिनी निवडणुकीला उभ्या राहिल्यात म्हणून कळालं.
हो, आमच्याही पण कानावर आहे.
आणि भाऊ, वहिनी साहेबांचंही विरोधात आहे म्हणून नाव कळालं.
अहो फौजी, सोना असू द्या किंवा तुमच्या वहिनी, आम्हाला दोघी एकसारखेच.
काय
अहो म्हणजे फौजी, भाऊंना काय म्हणायचंय, आपल्या गावातून कोणतर महिला प्रतिनिधित्व करते ना, ह्यासारखी चांगली दुसरी गोष्ट कुठली आहे, असं भाऊंना म्हणायचं होतं. <laughs>
हे बाकी खरं आहे. पण मला काय वाटतं की गावात सगळे एकत्र राहतात, एकत्र नांदतात, गावात राहून हे असं वैर पत्करणं बरोबर नाही ना.
अहो वैर काय, सोनाच काय, तिच्याऐवजी आपल्या गावातला कोणताही उमेदवार उभा राहिला असता ना तर आमचा तेवढाच पाठिंबा त्यालाही असता.
फार मोठ्या मनाचा माणूस आहे.
आणि या बघा, भाऊंचं एक तत्व आहे, जो जवान सीमेवरती लढतोय ना त्याला पाठिंबा द्यायचा, कायम त्याच्या पाठीमागं उभं राहायचं. <laughs>
बरं भाऊ, मला पण दुसरं काम आहे, येऊ का?
या आणि काळजी घ्या स्वतःच्या.
चला, धन्यवाद. हो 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 नक्की.
भाऊ, काय तो डोकं ठिकाण आहे का तुमचं?
का रे, काय झालं?
नाही, त्या फौजीच्या तोंडावर एक बोलताय, माझ्यापाशी एक बोलताय, असं म्हणल्यावर कसं हो?
अरे हा चार दिवसाचा पाहुणा, हा सुट्टीवर आलाय, आठ पंधरा दिवस राहील आणि परत जाईल सीमेवरती. ह्याला काय करायचंय?
होय भाऊ, ती जाईल सीमेवर, पण वाड्यावर जाळ करून जाईल त्याचं काय?
अरे यालाच तर राजकारण म्हणतात. एक लक्षात ठेव, तलवारीची धार आणि या रंगाने केलेला वार कधीच रिकामा जात नसतो बघ. तुझ्या नाही ध्यानात यायचं.
हे मात्र खरं आहे. होय भाऊ, मग आता या खुशीच्या मोक्यावर जरा काय थोडी चिरीमिरी हातावर दिली असती.
तू तर संधी सोडूच नको.
काय करते ग इंदू मावशी?
ताय अगं काय आता झालंय बायच, स्वयंपाक पाणी झालाय म्हणलं बाय डाळ निवडावी. वय पण ते आपल्या फौजीला पोर बघायला जायचे होते, त्याचं काय झालं?
हो अगं जायचं की उद्याच्याला. अगं माझं आई दादा असती तर मला सांग, माझ्या ही वेळ आली असती का ग?
तू रड नका ताय, आम्ही हाय आता, आई बाप बन तूच हाय बघ समजे त्याची, अजिबात काळजी करू नका.
अगं पण माग बघायला आहे का कोण ग माझ्याशिवाय?
अगं होय, पण आता हा झालं त्याला कोण काय करील बघ बरं, तू रडू नग.
त्याचं लग्न कवाच झालं असतं का नाही सांगते असते तर बघाय गेली असती पोरगी, इकडं तिकडं दगड चार उलती पालती केली असती.
अगं हो, समज त्यांनी बघितलं असतं, पण आता तूच मोरं होऊन बघायचं, धीर द्यायचा. आता सुट्टीवर आलाय तर वर बघून करून घे दोनाचं चार पोराचं. हा
हो जायचंय आता, उद्या जाणार आहे त्याच्यासाठीच मी म्हणूनच तुझ्याकडे आली होती ग.
हो.
म्हणलं तू येते का उद्याच्याला आमच्या संग?
ते मी येईन बघन, पण बरं जाऊन तुझं काय चाललंय मला सांग, ते पाहुणं काय करतात?
पाहुणं आहे तर नेवीमध्ये ग.
काय ग नेव्ही म्हणजे काय असतंय ती?
अगं नेवी म्हणजे समुद्रात काम असते ती ग त्यांची.
होय बाया, लय जोखमीचं काम असेल का ग?
हा जोखमीच असतं ग, कुठलं तरी काम असं असतं का सांग बरं?
तेच किती नेवीन बिवीन काय काय काम आपला आता फौजी.
हम्म.
हा गेला वर्ष वर्ष तिकडं म्हणजे सहा महिन्यात वर्षाने येतंय पोर घरी.
हो अगं तेवढंच आहे बघ, लय दिवसात नाही येते ग.
गावाचं नाव आई बापाचं नाव रोशन केलं बघ त्यानं.
मस्त पैसा पाणी बक्कळ असतोय पण येणंच जास्त नसतंय त्यांचं बघ.
अगं ते फौजी लोकांचं तसंच असतंय बाई.
होय तर काय ग. बरं असू दे इंदू मावशे, उद्या येईन तुझ्याकडे जाताना मग. हा हा
होय होय, आणि ते बघून ती पोर जमवूनच टाक बाई ते लगीन एकदाच, म्हणजे तुझा पण जीव मोकळा आणि त्या पोराचा पण जीव मोकळा, एकाला दोघं आपली होते.
बरं जाऊ का मी आता? उद्याच्याला तुझ्याकडे जाताना येते मी. हा बघ तुझं काय होतंय, जमलं तर चल माझ्या संग.
होय.
हा
जमलं तर येईन बाई, आपण तू जा.
हो हो, येऊ का ग मग?
होय होय.
सगळा एरिया दिसतोय की नाही तुला? तो सगळा एरिया माझ्या मेंढराने चोरून काढलाय. मग काय तुला काय मी काय कोण बी वाटतोय बी? ती बघ, ती मेंढरा दिसते का?
कुठे रे?
अबे ती ती सगळी मेंढरे आपली नाही ती.
हा हा मग कोणाची आहे?
काय माहित कोणाची आहे ती? <laughs> मला कसं माहित असणार कोणाची आहे ती? एवढं सगळं मला माहित आहे तेव्हा. <laughs> काय बोलते तू? हा बघ, ते दिसतोय का सगळं?
हा.
तिथं काय माहित आहे का?
काय?
तिकडे तू जाऊ बी नको, कारण तिकडे हागंदार आहे <laughs> आणि त्याच्याच खाली तिकडं बाग आहे फुलांची.
का रे? कसली? हो का?
हम्म,
आणि तिकडे गुलाबाची फुलं आहेत का रे?
गुलाबाची फुलं आहेत की, पण ती चालणार नाही तुला, कारण तू एरिया तसला आहे ना.
का?
<laughs> कानू
नाही, राहू दे.
राहू दे ना. बरं, तुला काय काय आवडतं ग?
मला पाणीपुरी खूप आवडते.
पाणीपुरी आवडते?
हो.
आम्ही बी खायचं पाणीपुरी पहिल्यांदा.
होय का?
होय, आमच्या घेऊन जायची जत्रेत, तेव्हा आई चारायची पाणीपुरी.
होय.
आता लय दिवस झालं आईला पण जाऊन ना.
ए, अगं हान की मोहर बकरी.
अहो हो की, थांबा की जरा.
हो की काय? चल तिकडे पाण्याला घेऊन जायचंय खाली.
अहो हो की, जरा बसले उन्हाची तर बसू द्या की.
नको नको, चल उन्हाची बसली की चल. हुर्र. आ, होड की. चल लवकर करा करा. मेंढर तिकडं माळाला सोडून कशाला इकडे बाबळी झाड आणलंय सांग लवकर.
अहो काय तुम्हाला तर काय घेणं देणंच नाही. इतक्या दिवसानंतर मी आले तर.
आता घेणं देणं कसं नसल? हा सांग बरं, घेणं देण्याशिवाय तुला इथं आणली का?
अहो मी म्हणते दोन शब्द विचारावे बायकोला, तिच्या मनात काय आहे काय नाही. तुम्हाला तर काय घेणं देणंच नाही.
मग जवळ बसा म्हणते वय, त्याला काय असते जा. बोल आता, आली जवळ, काय म्हणते?
कळा ना होय तुम्हाला?
आता मला समजायला मला काय हे कळतं काय, भविष्य कळतं काय?
अहो काय हे? मी बघल.
मेंढराशिवाय कोण बघणार आहे आपल्याला? आय का
अहो सोडा.
काय झालं सोडाय?
अहो तुम्हाला कळतंय का आपण कुठे आहे?
कुठे का असा नाही आता एकांतात आहे ना, आता नाही म्हणू नकच बघ. चल का
अहो नाही नाही.
का नाही? आग ये.
काय झालं आता?
बघल कोणीतरी, सोडा बरं.
हे तर कोण आहे बघायला? काय या बायकोचं जवळ बी या म्हणती, बगल बी कोणी म्हणती, नक्की काय करावं काय? हा सांग. ये जाऊ दे मरू दे आता शेवटी.
अहो मेंढर गेली, मेंढर गेली.
त्याच्या आयला आ, होर. आयला हे मेंढराच्या. आ, होर.
चांग भलं पाहुणं.
चांगलं चांगलं.
प्रवास कसा झाला?
एकदम व्यवस्थित झाला, जरा पडलं बरं का लांब.
बर बर.
रस्ता बी जरा खराब होता.
हा.
रोडची कामं चालली.
रोडची कामं चालली.
ते आहे बरोबर आहे.
मग मी काय म्हणतोय, पुरीला घ्या बोलून, म्हणजे पुढचा आवरायला पटापट. हा? घ्या बोलून पुरी.
पूनम एक बाई या ये.
बाळा तुझं नाव काय आहे ग?
पूनम किसन देवकर.
पूनम. शाळा किती झाली बाळा तुझी?
बारावी.
बारावी का? तुला आवड वगैरे काय?
शिवणकाम, रानात, आणि मी कधी कधी मेंढराकडे पण जाते.
होय.
स्वयंपाक करून घ्या, मेंढराकडे जाती, शान काढती, गुरांचं धार काढती.
पुढे शिकायची इच्छा आहे का तुझी?
हा, शिकवलं तर शिकेल ना.
बापू, मुलाचं नाव गाव इथं.
हा? बरं सांगा हो तुमचं नाव.
दीपक बबनराव सुळ.
तुम्ही का? बरं बरं. सरकारी नोकरीला आहे तुम्ही?
हो.
मग जमीन ही किती आहे तुम्हाला?
सगळं आहे, सात एकर वावर आहे, वाड्यावर घर आहे काय, आणि नोकरी बी चांगली आहे
बर. बर. हं.
बर.
आणि एकुलता एक मुलगा आहे, त्यामुळे ही लेकीला तुमच्या सुखात ठेवल याची मी तुम्हाला हमी देतो.
बर. बरं का पाहुणं, हे बघा मुलीचे वडील आहेत.
पाहुणं, घरात कोण कोण आहे?
अहो एकुलता एकच भाव आहे माझा आणि मी मी बहीण, दोघच बहिणी भावंड आम्ही राहतो.
बर. बर बर. असू दे असू दे, चांगलं आहे.
हा, तिसरं माणूस नाही आमच्या घरात.
बरं, सरकारी नोकरीत आहे कळलं आम्हाला, पण नेमकं कशात आहे हो तुम्ही?
मी फौजमध्ये.
फौजी?
मग पाहुणे काय म्हणता, पोरगा पसंत आहे का नाही?
बघू आता पुरीला विचारू आणि कळवू तुम्हाला.
हा.
हं?
पूनम, तिथं चांगलं कर आज जा घरात.
बर पाहुण,
हम्म.
काय काय जी काय गोष्टी आहे त्या ते लवकर पाटकिरण करून टाका.
बर बर बर
बर बर बर चालतंय चालतंय.
कसं आहे, आमच्या गाड्याला एक तर सहा सहा महिने सुट्टी नसती.
बर बर.
झालं आपलं दोन हजार चार हात म्हणजे आपलं त्यो बी मोकळा आपण बी मोकळा नाही का?
मग कळवा लवकर काय
हो हो
हो चालतंय चालतंय
काय असेल पुढची बोलणी करू लवकर मग.
हो हो चालतंय.
लवकर कळवा बघा.
चालतंय चालतंय. कळवतो कळवतो तुम्हाला लवकर.
चांगलं येऊ का?
चांगलं.
हो या या.
या या.
येतो म्हणायचं.